नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही काही शिकणार आहात, मी पण काही खूप शिकले, कारण एका ताईची आई नाही तर आईची आठवण एवढी मतलब ह्या दुनियात नाही आई. तर तीन साड्या घेऊन आले, त्या साड्याला म्हणली मला काही पण करून दे आणि मी नवीन काहीतरी शिकले. ठीक आहे, बिना कधी शिकता मी इतकं परफेक्ट, कस्टमर एवढं खुश झालं ना, बापरे बाप, तुम्ही पण खुश होणार आहे. हा व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी मी नवीन घेऊन आलेली आहे. बेल्टवाली साडी मी बिना विदाऊट शिकता बनवलेली आहे. तर हा ड्रेस पण तिचाच आहे.
तर पाहू शकता, हे बघा, स्वतःच्या आईच्या साड्या 5 वर्ष झाले एक्सपायर झालेले मम्मी तिची, तर जपून ठेवलं आहे. मी म्हणलं कामातच नाही साडी, सगळ्या कुजल्यासारख्या आहेत हो का. तर म्हणते मॅडम नाही, मी असंच घालायला लागली तर मी घालू शकणार नाही, तू बनवून दिलंस तर मी बेल्ट लावून माझ्या आईची किती जुनी झाली तरी मी घालीन, पण माझी आईची आठवण आहे. ठीक आहे म्हणलं, 3 साड्या आहेत हे हो का. तिचं हे आहे, मग कपडा काढला आहे मॅचिंगला, कारण साडी आता पिको फॉल करून ठेवलेली, त्याच्या आईने घातलेली आहे. आता ही दुसरी हो का. ह्या 3 साड्या आहेत. हे आपलं मी चॉक घेतला आहे, तर पाहू शकता चॉक हे आहे मॅचिंगला कुठला येतोय. हे बघा, तिनं हे लावलेलं आहे फॉल आणि हे ह्यो कपडा. आता ह्यो मॅच होतोय तर ह्यो लावणार, नाहीतर हा मॅच होतोय तर हा हा थोडा हे होतोय मग हाच लावणार. आता ह्यांना इस्त्री करून घेते. या 3 साड्या आहेत, एक हे ब्लू झाली आणि हे सगळ्या जुन्याच आहेत. ऑफिसमध्ये काम करते बिचारी हो का. आणि हे ड्रेस आहे तिचा. ठीक आहे, तर चला बनवून कशा होते तुम्हाला दाखवते मी. हां, आता फोल्ड केलेला आहे, ह्याला लई फाटले, लई जाग्यावर का नाही, थोडीशी ओढली का नाही तर लगेच फाटून जाते, पण तिचं मनच थांबणं झालंय, आहे का नाही हो का. तर चला काय नाही आपण करू आहे ना. बिचारीच्या आईची साडी आहे, वापरलेली आहे आईनं, कुजलेत ठेवून ठेवून, तरी म्हणते मॅडम रफू करून मला करून दे. मी म्हणलं ठीक आहे.
चला हे बघा साडी बनवली हे असं.
हे बघू शकता बेल्ट. हे बघा, हे असं दोन हुक्का आणि हे बघा, हे बेल्ट पाठीमागच्या साईडला. अशी साडी कंप्लीट आहे. तर ही एक साडी झाली, तर दुसरी तिचीच आहे. सगळ्या साड्या त्याच कस्टमरच्या आहेत. तर बघा, ह्याला पण असेच, उंची कमी आहे माझ्यापेक्षा त्याची. हे बघा, हे बघा, ह्याला पण मी अस्तर लावलेला आहे माझ्या ह्याने. हे बघा बेल्ट, परत हे पण असंच आपण अटॅच करून हे पाठीमागं आणि हे पुढचा हिस्सा. अशा चुन्नट आले भरपूर. ठीक आहे, हे चुन्नट बघा, आपल्या प्लेटा खूप आलेत असे आहे. आता कॅमेरा दाखवणार मी एकटीच आहे ना, त्यामुळं समजा. तीन झाल्या, तीन आहे, दोन झाल्या आपल्या. हे पण तिसरी आईची आठवण तिची. हे बघा, प्लेटा भरपूर आहेत. हे आहे बेल्ट, ह्याला विदाऊट पेटीकोटचं आहे. ठीक आहे. आणि हे आहे पल्लू, हे आहे बघू शकता. हे बघा, प्लेटा खूप आहेत. आणि हे असंच ह्याला असं मॅचिंग होईल असं अस्तर म्हणजे कपडा ठेवला आहे. आणि ह्याला पण असं बेल्ट आहे. तर साडी आपली कंप्लीट झालेली आहे शिवून. हो ना, हेवी आहे ना, तर वेट आहे. तर शिकली बरं का, ही तर शिकली नव्हती पेटीकोटवाली, साडीला बघून साडी शिवलेली, पण आता आता विदाऊट हेच आहे. हे बघा, असं पाठीमागच्या साईडला आणि समोरच्या साईडला तुम्हाला दाखवते. थांबा, अरे यार हेवी आहे ना ही साडी, त्यामुळं प्लेटा जास्त पडले. हे बघा, आईच्या तिच्या आठवणी आहे की नाही. हे बघा, असं मागं सरकून हे बघू शकता.
ठीक आहे. तर ह्या तीन झाल्या. आता तिचंच आहे. ठीक आहे. कुठे गेला ड्रेस? एकदम प्लेन ड्रेसला, एकदम प्लेन त्या ड्रेसला मी असा शिवलेला आहे आणि त्याला खूप छान शिवलं आहे. फोटो पण टाकते म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. पाठीमागचा भाग असा आहे, गळा आहे गोल, पुढचा आहे पान जीप कस्टमर बोलते तसंच. आणि हे बघा, अशी मी लेस लावली. ठीक आहे. साईडला पण लेस लावलेली आहे पुढच्या बाजूला, पाहू शकता. आणि आता पॅन्ट ट्राउझर इंटरलॉक केलेलं आहे. आता तिचंच आहे हे सगळं. ठीक आहे. आता 25 ते 26 किलोमीटरच्या अंतरावरून येते ते. हा पुढचा हिस्सा आहे. इथं किस्सा लावलेला आहे, हो बघू शकता तुम्ही, इंटरलॉक. ठीक आहे. अस्तर पॅन्टीला पण अस्तर लावलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. हे का दोन्हीला पॅन्टीला तर अस्तर 60 रुपये मीटरचं छान अस्तर आहे. तर ह्याला मी 850 रुपये घेतले. किती 4 मीटर अस्तर आणि अस्तर लावून शिवून आणि लेस वगैरे लावून 850 रुपये घेतले. ठीक आहे. तर हे आहे पॅन्ट ट्राउझर. तर 850 रुपये जास्त झाले काही सांगा. आणि साडीला तिन्ही साडी 500-500 रुपये घेतले. काही ना मतलब त्याच्यात साडी बनवायला 500-500 रुपये घेतले. तर नक्की सांगा तुम्ही. तर ह्याचा मी 850 घेतला आहे अस्तर दोन्हीला. ठीक आहे. त्याच्या माझ्या अस्तर 4 मीटर आणि शिवणं हे 850 आणि इंटरलॉकसुद्धा आहे आणि लेससुद्धा लावून, त्यांची लेस आहे मी लावून दिलेली आहे. तर मला वाटतं कमीच आहे, कारण 1000पर्यंत ठीक होतं, पण ती खूप लांब नाही येते बिचारी, म्हणजे आई नाही तिची, म्हणून मी शिवत आहे. तर हजारापर्यंत, कारण 60 रुपये मीटर अस्तरवाला लावलेला आहे, तर 60 रुपयाने 250 रुपये अस्तरचे झालेले आहेत. आणि दोन्हीला लावायचे आहेत आणि लेससुद्धा आणि त्याच्यात हातशिलाईसुद्धा. इंटरलॉकसाठी 100 रुपयाला ड्रेस दुसरे इंटरलॉक करतात. बाहेर तर 150-200 रुपये इंटरलॉकला आहे, पण इथं क्वार्टरमध्ये कुणी करत असेल तर मला हा सुकाळ आले. इथून गेली लेडीज 100 रुपये घेत होती, तर मी 80 रुपये घेते दोन्ही ड्रेस, हे दोन्ही एक एक सेटला तर 80 रुपये आणि ते 250 रुपये अस्तरचे आणि दोन्हीला शिलाई करून हे परत शिवून हे लेस लावून परत हात शिलाई आहे, हे बघू शकता तुम्ही, हात शिलाई आणि परत खोलावं लागतं. ठीक आहे. तर तुम्ही सांगा 850 रुपये कशा म्हणजे बरोबर आहे का नाही. तर साडीचे 500 रुपये काही नाही, नुसतं फॉल लावलेलं पहिल्यापासूनच. आईच्या साड्या आहेत, वापरलेल्या साड्या आहेत आणि तेवढं जास्त होतं आहे का कमी होतं आहे का बरोबर आहे ते नक्की सांगा. ठीक आहे. चारीचं पण रेट. तर चला भेटतं पुढच्या वेळी. कामाला लागली आता. ही साड्या 3-4 महिन्यापासून येऊन पडल्यात, केल्याच नव्हत्या बिचारी. तर आई येते म्हणून कॉल केला, मग मी रेडी केली. ठीक आहे. तर काळजी घ्या.